गुड मॉर्निंग सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं नवीन एका ब्लॉगमध्ये. तर खूप दिवसानंतर आज मी ब्लॉग बनवते. I think सासरी आल्यानंतर हा माझा दुसरा ब्लॉग आहे, कारण मिनी ब्लॉगमध्येच टाईम जातो निघून, फुल ब्लॉग बनवायला टाईमच नाही भेटत आणि सेम सेम सगळ्यांचं कॉन्टेंट होईल, त्यामुळे मी बनवत नव्हते. तर आज स्पेशल आहे. आज मी, कान्हा आणि आत्या, श्रुती, दादा आम्ही चाललो आहे कान्हाच्या आजीला भेटायला, म्हणजे माझ्या मम्मीला भेटायला. मम्मी मामांच्या घरून आली आता रिटर्न डाऊसला. तर मग आम्ही तिची खबर पण घ्यायला चाललो आहे आणि कान्हाला पण घेऊन चाललो आहे, कारण कान्हा पण तिला भेटेल. तर मी रेडी झाले, सगळे रेडी झाले आणि दादू पण रेडी झाला. हां, Hug me, I am cute. ही कुटू कुटू कुटू.
Let me hug him. वो बोल ही रहा है तो मैं हग ही कर लेता हूँ उसको. Hug me, I am cute.
और काका ने, सॉरी, काका ने और पापा ने ये ड्रेस लाए. <laughs> आणि काकांनी आणि पप्पांनी कानाच्या हा ड्रेस आणलाय.
आणि त्याच्या बापाला आता नाचून घेऊन येतो.
माझी कुठं लय
टोपी घालून घालून कानाचे केस वरती तरंगले.
रे, टोपी घालून रडल रे.
हो, आणि मेन म्हणजे कान्हा आज आंघोळीला थोडं सुद्धा रडला नाही.
त्याला माहित झालं ना आज जायचं.
हा, कुठं बाहेर जायचं असलं का, आंघोळ घातली का तो रडतच नाही. आता आपण काय करू माहिती का, त्याला दररोज सांगूच, कान्हा आज आपल्याला पूर जायचंय.
आपल्याला जायचं,
इथून चक्कर मारून आणायचा, त्याला म्हणायचं आपल्याला दूर जायचंय.
दूर जायचं.
काय म्हटली काकी?
इथूनच चक्कर मारून आणायचं, त्याला म्हणायचं
भूर जायचंय आवर. हा हा, नाटक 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 निसते.
नाटकं, हा, उचलून घ्या मला.
हा, चला तर आता आम्ही निघतोय. आम्ही एवढे जाणार आहे आणि कानाच्या पप्पांचं तोंड बघू शकता तुम्ही, कानाला घेऊन चाललोय.
तिकडं बाईक, तिकडं बाईक.
आणि काकांचं पण, कारण आम्ही त्यांना नेतच नाही, आम्ही म्हंटलो पण नाही त्यांना चला म्हणून.
रडू नका बर का, शाने म्हणी रा.
बाय बाय काकाला. पप्पा बाय बाय. चिव चिव वडा काय ना, चिव चिव वडा कर पप्पाचा.
इतक्या ॲटिट्यूड मध्ये त्याला वाटलं हे येतील लगेच.
हा ना, तो गाल करून बसला, त्याला झोप नाही काही नाही.
डिलेवरीनंतर ना शरीरातील हार्मोनल चेंजेसमुळे माझ्या चेहऱ्यावरती ना खूप बदल दिसून येत होते, जसं की पिगमेंटेशन, डार्क सर्कल, ॲक्ने. ह्या सगळ्या गोष्टींमुळे ना मला थोडंसं टेन्शन यायला लागलं होतं की चेहरा माझा जास्त खराब होऊन जाणार नाही. तर मी नॉर्मल स्किन केअर यूज करून बघितलं, पण हवा तसा मला काही फरक जाणवला नाही. मग मी माझ्या चेहऱ्याला सुटेबल असे प्रॉडक्ट्स बघतच होते, शोधत होते. तर मग मला कळालं क्युअर स्किन ॲपबद्दल. तर म्हटलं चला आपण हे ॲप ट्राय करून बघूया. तुम्हाला तर माहीतच आहे, डर्मिओलॉजिस्टकडे जायचं, स्किन केअर घ्यायचं, ते खूपच महागडं झालंय आता. तर मी रेकमेंड करते तुमच्यासाठी क्युअर स्किन.
आता तुम्हाला डर्मिओलॉजिस्टकडे जायची गरज नाही. घर बसल्याच तुम्ही तुमच्या स्किनच्या रिलेटेड प्रॉब्लेम्सचे सोल्युशन मिळवू शकता. सिम्पल, आपल्या मोबाईलवर जायचं आणि क्युअर स्किन ॲप डाउनलोड करायचं. ॲप डाउनलोड झाल्यानंतर लॉग इन करायचं आणि त्यांचा AI आपल्याला काही आपल्या स्किन रिलेटेड क्वेश्चन विचारेल, तर त्याचे आन्सर द्यायचे आणि त्यानंतर आपल्या चेहऱ्याचे फ्रंटचे आणि साईडचे फोटोज अपलोड करायचे. त्यानंतर त्यांचा डर्मिओलॉजिस्ट आणि AI आपल्या चेहऱ्यावरचे प्रॉब्लेम्स ओळखून सुटेबल असे प्रॉडक्ट्स रिकमेंड करेल. पहिले तर त्यांनी माझ्या चेहऱ्यावरती काय प्रॉब्लेम आहे ते शोधले आणि त्यानुसार मला प्रोडक्ट्स रिकमेंड करून दिले. जसं मला डार्क सर्कल आहे, पिगमेंटेशन आहे आणि थोडेसे ॲक्ने पण आहे, तर त्यानुसार त्यांनी मला हे प्रोडक्ट दिले आहे. आणि हो, सोबत हे ट्रस्टेड आहे त्यांच्या डर्मिओलॉजिस्टकडून. मला हे प्रॉडक्ट्स माझ्या स्किनच्या कंडिशननुसार भेटले. तुम्हाला पण तुमच्या स्किन कंडिशननुसार प्रॉडक्ट मिळतील, म्हणजे प्रत्येकाच्या स्किननुसार वेगवेगळे प्रॉडक्ट. मी तर हे प्रॉडक्ट्स मागच्या 8 दिवसापासून यूज करते आणि माझ्या चेहऱ्यावर याचे व्हिजिबल डिफरन्स दिसून येत आहे. आणि हो, हे खूप अफोर्डेबल आहे आणि यात तुम्हाला अजून जर डिस्काउंट पाहिजे असेल तर PAYAL100 हा Coupon code use करा आणि तुमची क्युअर स्किन सोबतची जर्नी स्टार्ट करा. मला ह्या किटमध्ये 5 प्रॉडक्ट मिळाले आणि तेही एकदम अफोर्डेबल प्राईसमध्ये. मला ह्या ॲपबद्दल सगळ्यात बेस्ट गोष्ट ही वाटली की आपण बाहेर जाऊन डॉक्टरकडे जाण्यापेक्षा इथे ॲपवरच आपण आपल्या डॉक्टरशी चर्चा करून आपल्या स्किनसाठी एकदम बेस्ट आणि सुटेबल प्रोडक्ट्स घेऊ शकतो.
बाबो.
आता अशी वाट पाहत बसले असं पाहिलं.
ते बाई, बाबा आले भाऊ. ओळखीच आहे ना दादू, आठवलं का? तू रस्ता सांगितला ना बाबाला कुठून जायचं होतं.
अरे थांब ना, आता एक एक होऊ दे ना.
माझा मोबाईल घेतला का?
रडायला लागलं.
ओळखलं त्यानं बरोबर. अरे बाबू, अरे बाबू.
झोपायला आलं. ते उतरू दे.
कानडी बाबुडी आची बॅग आची बॅग का.
खोलीत एंट्री झालेली आहे कानाची. हा आयशा.
लाईट लाव. आपलीच खोली आहे, लाईट लाव. याला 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 याला
हा पडदे पाय, पडदे पाय.
बाई, लय आठवण येते.
आपलीच आहे.
ओ.
झोपायचो.
झोपायचं.
खाली मोकळा टाक आणि पांघरून टाक वरून.
आयो आयो, काय झालं?
लगेच खेळून पाहिजे.
काय काय? हा, कुठं आलो?
तुझी खोली दादू, हे पडदे आपले, हा वरती आपला फॅन आहे.
त्या
हा.
मोकर दादू. दे मोकळा कर वाटलं.
कुठू?
टोलन.
ओय.
ओळखीचे नाही राहिले.
बरं आहे
हा बरे.
त्याला आहे ना, त्याला झोळी बांधून नाही टाकलं.
तिकडं बांधून बाजाला.
निकिता कुठे? तिकडे
हे दादू, आजी आली ना.
तिकडे इकडे.
अरे इकडे इकडं आ माझी बाबी कुठे गेलती?
नाही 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 नाही.
को चल चल बाई, चल चल.
अयो अयो.
कुठे गेलती? कुठे गेलती? ओ ओ.
हा, काय बोलायचं? मामा कुठे?
अय्या, काय झालं बाई?
ललायला लागली का तू?
आजी भेटली नाही.
अगं बाई, आजीच भेटली नाही. आजी टाकून गेलती ना तुला.
हा हा, आजीनं नेलं नव्हतं आपल्याला.
रडू नाही, रडू नाही
हा, झोप झोप.
दादू गेला झोपी.
झोपायसाठी एवढं रडायचं काम चालू होतं बरं का याचं.
दादू लागली.
आता पा कसा शांत राहिला.
रात्री असंच केलं त्यानं.
मामाचा फॅन घेऊन जायचंय बरं का आम्हाला.
हा,
करी दादू
हे लय दादूचं नाटक
का नाही? इथं आल्यावर पाहायला लागन आपल्याला.
डायरेक्ट उलटा उलटा झाला.
<laughs> तू सांग बरं.
चला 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 चला. हो हो हो, नाही नाही नाही.
हो राहिलं.
ए, मामाला सांग ना, मी रात्री पळायचं शिकलो म्हणा.
काय रे?
भंगारमध्ये विकला मग.
कान्हाच्या पणजी आजीकडून कान्हाला गिफ्ट आहे, बावट्या. हो, दुसरं गिफ्ट आहे. पहिलं गिफ्ट आहे ना, हे बघा, हे कडे होते. आता हे हातातल्या बावट्या आहे, दंडात घालायच्या असत्या त्या. मस्त आहे. दादूची झोप झाली आत्ताच. ऐ दादू,
बाबाकडे गेली तू? बाबाकडे गेली? हा,
लाजतो.
हसली हसली.
कुठं आला तू? मामाच्या घरी आला? बाबो, मामाचं फॅन आहे का रे हा?
मामाचं काय,
नाही नाही, आपलाच आहे, मामाचं नाही रे. हा, मामाचं नाही, आपलाच आहे.
मामाचं काय आपलं आपलंय.
<laughs>
हा, ते मामाला कोण देतं फॅन आणि फुल?
अरे रे रे, चिव चिव वाडा कर तू सकाळी.
मामाकडे नवे कपडे तरी हाय का पायवर? आपल्याकडे किती छान छान ड्रेस आहे. डायरेक्ट नवीन ड्रेस घालून आलो.
ए, तू पप्पाला आणि काकाला कसं चिव चिव वाडा केला सकाळी सांग बरं. त्यांना आणलंच नाही म्हणा आम्ही.
हा, ते दोघं मजा करतील घरी.
हा, ती कायची काय गाडी निघूस तर पार डोकं होतं. काय तू चालला. त्यांना वाटत होतं काय राहून घ्यावा.
हो.
मामा, मामा शेट्टी वाजव रे. एक लात हाण रे मामा.
डिशूम दे डिशूम.
दिसून दे रे एक मामा.
काय ना डिशूम दे मामाले.
हे बाई ढिल्ल झालं, घे काढून.
आ.
पडून जाईन इथंच आमच्या घरी.
हा मग.
दादूला आम्ही बावट्या घातल्याय त्याच्या पणजी आजीने आणलेल्या आणि आता दादूचा धिंगाणा पा.
हे बघ, हे बघ, क्यूट दिसतंय.
ए कुटू, हा छान दिसतंय बर का.
ओळखलं त्यानं आता सगळं, त्याची रूम ओळखली.
हा, ओळखलं ओळखलं.
घेतली तुझी जागा ही.
हा, मामान घेतली म्हणून रडत होता का? जाऊ दे, मामाला जायचंय.
आले आले म्हणून रडा म्हणजे मामान माझी जागा घेतली.
म्हणून त्याला इथं आल्या आल्या लावलं, म्हणलं अरे तुझीच आहे, तुझीच.
हा.
बावट्या पाहतो.
पाहतो.
अगो बाई, पा शायनिंग, शायनिंग पा शायनिंग.
मग आहे का कोणाकडे? इथं कोणाकडेच नाही.
पाहिलं कसं पाहतो काने डोळे करून.
आता आपण घरी गेलो, पप्पाला काकाला खार दे बर का.
हा, तुम्हाला आहे का? तुम्हाला आहे? आजी सांग गप्पा मारा आता.
असं लागत, असं लागत भाऊला.
ए कुटू, हा आजीचं किचन पाहून घे.
असं लागत भाऊला मा.
आजीला वाटलं मला विसरला का काय, त्याला खाली लागत बाई.
बाय कसा बोट धरला.
मस्त, आता दोन्ही आज्यांसोबत खेळ चालू आहे कानाचा.
काय चाललं दादूच?
आजी आहे.
कर कर म्हणते.
आजी आहे ना? आजी त्याला तसं त्याच्याच हाताने ओढून घेतो. कसं कळत त्याला? ओढून घेतो बुवा. आता त्याच्या हाताने.
बुवा कर बुवा.
चला तर आता निघतोय, खूप वेळ बसलो. काना पण सगळ्यांना भेटला.
जा जा.
बाय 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 करा आजीला, आजीला बाय बाय करा.
आजीला म्हणा येतो परत.
या या.
Bye bye.
चला येतो परत.
चला चला, तुम्ही बसा गाडी.
काना बाय बाय. आई काना बाय बाय.
बाय म्हणा, जा जा म्हणा तुम्ही.
अगो बाई, अगो बाई.
आम्हाला नाही यायचे म्हणा.
Bye bye.
टाकली मग.
काना, काना मस्त आजीच्या मांडीवर गेलाय. आता थोडं डोकं इकडं कर. ए दादू, इकडं इकडं.
त्याला गाड्याच पाहिजे पुढं.
अगो बाई, अगो बाई, आजीच्या मांडीवर बसली मस्त.
एवढं पावकाती.
पाहिलं का, पाहतो का तरी?
ए ॲटिट्यूड.
अगं पाहिलं पाहिलं का?
अगो बाई,
कुठं बसली तू?
कुठे गेलती तू फिरायला? कुठे गेलती?
मामाच्या घरी गेलती.
आ.
चू चू वडा.
काकाचा.
पप्पाला नेलंच नाही, काकाला नेलं नाही, घरीच ठेवलं आपण.
ते झोपेत असतानाच आपण प्लॅन केला, निघून गेलो.
चू चू वडा केला पप्पाचा, आहे ना? चू चू वडा.
पप्पाला कंटाळा आला तुझ्यावर, तुला गरके मारू मारू तिकडं.
चू चू वडा काकाच पप्पाचा.
आमचं जेवण वगैरे झालंय आणि आता आम्ही आलोय शेजारच्यांच्या रूममध्ये, कान्हा आणि मी, कारण आमच्या कान्हाच्या पप्पांची ना गेम खेळायची स्ट्रीमिंग चालू आहे. तर मग आहे ना,
बा.
तर मग आम्ही इकडे बसतो.
तर मग आम्ही इकडे आलेलो, कालपासूनच येतो आम्ही, आहे ना कान्हा? कान्हा, दोन शब्द बोल हो पटकन.
Hi guys.
Kanha, दोन शब्द बोल बाळा, बोल बोल, दोन शब्द बोल.
देखो ना गाइस, देखो ना, देखो ना, देखो ना गाइस.
कसं वाटलं कान्हा तुम्हाला आज मामाच्या घरी जाऊन? ओ, असं वाटलं का?
मजा मजा.
त्याला अजून औषध दिले ना आता, तो त्याच्या त्या मूडमध्येच अजून औषध घेऊन राहिला.
हो. तुमचं दोन दोन शब्दामध्ये मत मांडता का साहेब?
हा, मांडल्यासारखंच आहे मम्मी.
हो. तर आता आम्ही पण ब्रेक घेतो. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.